एक महत्त्वाची राजकीय घडामोड आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची बैठक आहे. विधिमंडळात ही बैठक आहे. विशेष अधिवेशन घेण्यासंदर्भात विधानसभा अध्यक्षांसोबत चर्चा सुरू आहे. सभापती निवड, शेतकरी कर्जमाफी आणि मराठा आरक्षण या तीन प्रमुख मुद्द्यांसाठी विशेष अधिवेशनासाठी ही बैठक आहे. राष्ट्रपतींच्या maharashtra दौऱ्याबाबत देखील या बैठकीत चर्चा होणार आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत आहेत. गणेश, महत्त्वाची बैठक आहे आणि राष्ट्रपतींच्या maharashtra दौऱ्याबाबत देखील या बैठकीत चर्चा होणार आहे. विशेष अधिवेशनाचा मुद्दा तर आहेच, काय सांगाल?
नक्कीच अठ्ठावीस तारखेला राष्ट्रपती आहेत ते maharashtra मध्ये येतात आणि विधिमंडळातले शंभर वर्ष झालेले आहेत विधान परिषदेला, या सगळ्या संदर्भातला कार्यक्रम आहे. यावर ही महत्वाची बैठक सुरू आहे आणि त्याचबरोबर कालच आहे ते शरद पवार यांनी मुख्यमंत्री यांच्याशी भेट घेतली होती आणि त्यानंतर आरक्षणाचा मुद्द्याला सर्वच नेत्यांनी एकत्र येऊन तोडगा काढण्यात यावा अशा पद्धतीची एक महत्वाची भूमिका होताना पाहायला मिळते आणि त्याचबरोबर कर्जमाफी आणि सभापती निवड या तीन महत्वाच्या मुद्द्यांसाठी एक विशेष अधिवेशन दोन किंवा तीन दिवसाचं भरवण्यासाठी ही महत्वाची बैठक आहे ती आता विधान भवनामध्ये पार पडताना पाहायला मिळते. त्यामुळे विशेष अधिवेशन घेतात का हे देखील पाहणं आता गरजेचं आहे.
गणेश, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.